या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राधानगरी तालुक्यातील मोहडे येथील ऋतुजा रवींद्र कांबळे हिनं जिद्द चिकाटीच्या जोरावर यशाचं शिखर गाठलंच अन कृषी सेवकपदी निवड झाली. ऋतुजाचं प्राथमिक शिक्षण राधानगरी तालुक्यातील मोहडे येथील विद्या मंदिरमध्ये झालं. प्राथमिक शिक्षण करवीर तालुक्यातील हसूर येथील CB Patil high school इथं, तर BSc agri पदवीचं शिक्षण कोल्हापूर येथील छत्रपती शाहू महाराज कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर इथं झालं. यासाठी तिला KD Patil सेवा संस्था आणि KD Patil दूध संस्थेचे चेअरमन बाळासाहेब पाटील, मुंबईचे पोलीस निरीक्षक अमर पाटील, कुटुंबातील सर्वांचं मार्गदर्शन आणि जिद्द, चिकाटी, कठोर परिश्रमाच्या बळावर मी हे यश संपादन केल्याचं ऋतुजा हिनं सांगितलं. तिनं महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागातून यश संपादन केल्याबद्दल तिची गावातून वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सरपंच सुनीता पाटील, ग्रामपंचायत सदस्य सरिता पाटील, बाळासाहेब पाटील, PS Laykar, Ananda Butke, SN Patil, SD Patil, Baburao Hujare, Dattatray Laykar, KD Patil, Sandeep Patil, Shivaji Patil यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.